तुम्हा सर्वांना माझ्याकडून भोगी आणि मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, तर मी दिव्या. तर आज आपण पाहणार आहोत संक्रांती स्पेशल एकदम टेस्टी आणि सुपर क्रंची असणारी राजस्थानची फेमस तीळ पापडी. तर तुम्हाला माझ्या या पापडीच्या आवाजावरूनच समजत असेल की माझी ही जी पापडी आहे ती किती छान आणि कुरकुरीत झालेली आहे. आणि ही पापडी जी आहे ती फक्त दोन वस्तूमध्ये तयार झालेली आहे आणि मी त्याला कुठल्याही प्रकारचा पाक घेतलेला नाही आहे. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेलं आहे, छोटी वाटी आहे. जर तुम्हाला मोठी वाटी घ्यायची असेल तर तुम्ही घेऊ शकता. तर हे जे तीळ आहे आपल्याला हे पाच ते दहा मिनिट मंद गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत.
पाच ते दहा मिनिट झाल्यानंतर हे तीळ छान असे भाजले गेलेले आहेत. तर मी एका ताटामध्ये हे तीळ काढून घेत आहे. तर ज्या वाटीने आपण तीळ घेतलेले होते त्याच वाटीने आपल्याला एक वाटी साखर पण घ्यायची आहे.
तर आता ही जी साखर आहे तर आपल्याला कढईमध्ये घालायची आहे. तर आपल्याला ही जी साखर आहे तर ही छान अशी विरघळून घ्यायची आहे. तर त्यासाठी आपल्याला त्या कढईमध्ये तूप किंवा पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आहे. तर गॅस छोटा करूनच ही साखर आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर दोन ते तीन मिनिटानंतर ही सा साखर जी आहे ती छान अशी विरघळली जाते. तर तुम्ही इथे बघू शकता थोडी थोडी माझी साखर जी आहे ती विरघळायला लागलेली आहे. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही व्हिजिट दिलेली नाही आहे किंवा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर तुम्ही इथे बघू शकता सर्व साखर छान अशी विरघळली गेलेली आहे, त्यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नाही आहे.
इथे सर्व साखर छान.
तर इथे आता चलाखीने लगेच आपल्याला त्यामध्ये तीळ घालायचं आहे, कारण की तीळ घालून आपल्याला हे एकसारखं हलवून घ्यायचं आहे. पटकन थोडीशी चलाखी दाखवून आपल्याला हे तीळ आणि जो साखर विरघळली आहे त्या मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे मी आता कट्ट्यावरती थोडंसं तूप लावून आधीच घेतलेलं आहे आणि आम्ही बेलण्याला पण इथे एक तूप लावून घेतलेलं आहे. थोडंसं जास्त असं तूप आपल्याला या बेलण्याला लावायचं आहे आणि पटकन करून गार न होता आपल्याला हा हे जे मिश्रण आहे ते आपल्याला कट्ट्यावरती लावायचं आहे. तर तुम्ही पोळपाटावरती पण लावू शकता. तर मी चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण थोडंसं खालवून घेतलेलं होतं आणि बेलण्याच्या साहाय्याने मी हे मिश्रण जे आहे तर हे लाटून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान अशी माझी ही पापडी इथे तयार झालेली आहे आणि अजिबात ह्या पापडीला कुठलाही पाक किंवा कुठलाही जास्त उठाठेव केलेली नाही आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही छान अशी पापडी बनवली तर ते चुकत पण नाही आहे. तर दोन ते तीन मिनिट झाल्यानंतर मी ही पापडी तुम्हाला दाखवणार आहे की किती छान अशी कडक झालेली आहे आणि खुसखुशीत पण झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझी पापडी किती छान अशी तयार झालेली आहे. चला तर आता ही पापडी मी तुम्हाला हातामध्ये घेऊन दाखवते. तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने पण माझी पापडी किती छान अशी तयार झालेली आहे.
तर आता मी या तीळ पापडीचे तुकडे तुकडे करून तुम्हाला दाखवणार आहे.
तर तुम्ही इथे बघू शकता.
तर किती छान अशी क्रंची माझी इथे तीळपापडी झालेली आहे.
काय.
तर तुम्ही तुमच्या घरी नक्की एकदा हे तीळपापडी ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. तर इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. हे पण तीळ आपल्याला तीळपापडीसारखं छान असं चार ते पाच मिनिट भाजून घ्यायचे आहेत. तर मंद गॅसवरती मी हे तीळ चार ते पाच मिनिट छान असं भाजून घेणार आहे. तर ज्या
तर भाजलेले जे तीळ आहेत ते मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे.
तर ज्या वाटीने मी इथे तीळ घेतलेलं होतं त्याच वाटीने मी एक वाटीभर गूळ घेतलेला आहे. तर हा जो गूळ आहे तो आपल्याला आता कढईमध्ये घालायचा आहे. त्यानंतर हा जो गूळ आहे तर त्या गुळाला आपल्याला छान असं विरघळू द्यायचं आहे. तर दोन ते तीन मिनिट लागतात हा गूळ जो आहे तो छान असं विरघळायला. तर इथे मी गॅस हा मंदच केलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की आपला गूळ छान असं विरघळायला लागलेला आहे. तर एकसारखाच आपल्याला हा गुळाला हलवत राहायचं आहे आणि त्यामध्ये मी पाण्याचा किंवा दुधाचा अजिबात वापर केलेला नाही आहे. तर इथे आता माझा गूळ छान असा विरघळल्यानंतर त्यामध्ये मी पोहे खायच्या दोन चमचे आपल्याला यामध्ये साजूक तूप घालायचं आहे आणि तूप घालून पुन्हा हे एक ते दोन मिनिट छान असं विरघळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की गूळ छान असा विरघळला गेलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला जे तीळ आहे तर हे सर्व तीळ जे आहे ते यामध्ये घालायचे आहे. फक्त या बर्फीसाठी किंवा तिळाच्या लाडूसाठी किंवा तीळ पापडीसाठी एकदम चल चलाखीने हात चालवला पाहिजे, नाही तर हे जे मिश्रण आहे ते एकदम घट्ट होतं आणि त्यामुळे लाडू किंवा तीळ पापडी ही चुकली जाते आणि आपल्याला गॅस लगेच बंद करायचा आहे, त्याने खाली हे लागणार नाही. त्यानंतर आता हे जे आपलं मिश्रण आहे तर ते मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर आता हे जे आहे आपण हे काढून घेऊ एका ताटामध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता की माझं मिश्रण कसं तयार झालेलं आहे. तर हे थोडंसं गरम आहे, एक ते दोन मिनिट आपण ह्या मिश्रणासाठी थांबवू शकतो की हा जे आहे ते लगेच घट्ट होत नाही. तर त्यामुळे तुम्ही एक ते दोन मिनिट या मिश्रणाचे लाडू बांधण्यासाठी तुम्ही थांबवू शकता. तर आता थोडं थोडं मिश्रण घेऊन आपण हे लाडू बांधणार आहोत. तर मी ते छोटे छोटेच लाडू हे बांधणार आहे. तर थोडंसं जे मिश्रण आहे ते गार झालेलं आहे आणि त्यामध्ये तूप टाकलेलं आहे, त्यामुळे हाताला तूप लावायची पण गरज नाही आहे. तर तुम्ही इथे बघू शकता माझ्या ज्या सासूबाई आहेत त्यांनीच ही रेसिपी केलेली आहे आणि त्याच हे लाडू जे बांधत आहेत. तर तुम्ही इथे बघा किती छान असा लाडू हा तयार झालेला आहे आणि झटपट असा लाडू तयार होणारा हा लाडू आहे. आणि त्याच्यामुळे काय होतं की म्हणजे पाक पण घेतलेला नाही आहे, त्याच्यामुळे काय होतं लाडू चुकण्याची शक्यताच नाही आहे. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी ही घरी नक्की ट्राय करून बघू शकता. तर एका वाटीमध्ये छोटी वाटी आहे त्यामध्ये पाच ते सहा लाडू झालेले आहेत माझे. तर तुम्हाला हे लाडू आणि माझी जे पापडी आहे ती कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्ही इथे बघू शकता की माझे हे जे तिळाचे लाडू आहे ते किती छान असे झालेले आहे आणि थोडंसं हे मिश्रण आहे ते थोडंसं थोडंसं अजून गरमच आहे, तरी थोडंसं गार झाल्यानंतर काही हरकत नाही बांधायला, तर पण जास्तच पण गार होऊ द्यायचं नाही मिश्रण, नाही तर लाडू हे बांधले जात नाहीत. तर तुम्हाला मी दाखवते की माझे सर्व लाडू झालेले आहेत ते कसे झालेत ते.
तर बघा एकदम मस्त असे हे लाडू तयार झालेले आहेत आणि ते पण पाच ते दहा मिनिटांमध्येच हे लाडू तयार होतात आणि त्यासाठी कुठला पाक किंवा चुकायची शक्यताच नाही आहे. तर तुम्ही ही माझी रेसिपी आहे, तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत आणि तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.